नाशिक पूर्वचे कार्यशील आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निधीतून नाशिक रोड महाकर्मभूमी बुद्धविहार सुशोभीकरण करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. लोकराज्य न्यूजचे संचालक पत्रकार रविंद्र जाधव यांनी सातत्यानं दखल घेत बातम्यांच्या माध्यमातून नाशिक रोड महाकर्मभूमी बुद्धविहार ट्रस्ट अध्यक्ष विलास गांगुर्डे यांच्या सततच्या प्रयत्नांमुळे आलेलं यश, त्यांनी केलेली विहारासाठीची धावपळ आणि आमदार राहुल ढिकले, सामाजिक कार्यकर्ते संतोष क्षीरसागर यांच्या पाठपुराव्यानं तब्बल 35 लाख रुपये निधी उपलब्ध करून देत सदर ऐतिहासिक विहाराचं नवीन रूप पालटवण्यासाठी पुढाकार घेतला आणि त्याला यश आलं असून यामुळे सर्व स्तरातून आमदार ढिकले तसंच ट्रस्टचे अध्यक्ष विलास गांगुर्डे यांचं कौतुक होत आहे. या सर्व प्रयत्नांच्या मागे खंबीरपणे ट्रस्टचे सदस्य माणिक साळवे, रविकांत भालेराव, चौदास भालेराव, विलास पवार, साहेबराव गायकवाड, बौद्धाचार्य PK Gangurde, Nandu Jadhav, MR Gangurde, Arun Bhadrange आदींची साथ गांगुर्डे यांना लाभली आहे.
मी विलास कोंडाजी गांगुर्डे या महाकर्मभूमी बुद्धविहार ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून आमची ट्रस्ट जी आहे या ट्रस्टच्या वतीने आम्ही सर्व आता देखभाल आणि काम पाहत आहोत. या ठिकाणी माननीय पूर्व विभागाचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या निधीतून या ऐतिहासिक महाकर्मभूमी बुद्धविहार जिथं बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या बुद्धविहाराकरता त्यांनी जो निधी दिला त्या निधीतून ह्या ठिकाणी संपूर्ण सुशोभीकरण करण्याचं काम ह्या ठिकाणी चालू आहे. तर समाजाने या ठिकाणी 14 एप्रिलला जो कार्यक्रम होणार आहे त्या ट्रस्टीच्या वतीने तिथं काही मान्यवरांनी त्या या कामाकरता सहकार्य केलेलं आहे आणि प्रतिष्ठित नागरिक ज्या उद्घाटनाला उपोषणाला हजर होते या सर्वांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. तरी हा जो सुशोभीकरण करण्याचा कार्यक्रम ज्या आमदार निधीतून चालू आहे ते आमदार राहुल भाऊ ढिकले आणि त्यांचे इथले जे सहकारी जे आहे ते आपले संतोष भाऊ क्षीरसागर यांच्या ज्यांनी जे प्रयत्नातून आणि त्यांच्या सहकार्यातून ह्या ठिकाणी हे एवढं 35 लाखाचं काम आता सुरू झालेलं आहे आणि ते जवळजवळ त्या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये बरंचसं काम आलेलं आहे. 14 एप्रिलपर्यंत बरंचसं काम होईल. त्या ठिकाणी 22 वर्षापासून याला बौद्धविहाराला कुठल्या प्रकारची डागडुजी, कलर वगैरे मेंटेनन्स त्याचा केला गेला नाही. तो आता संपूर्ण काम जे आहे आता ह्या ठिकाणी आमच्या ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष या नात्याने आम्ही बघत आहोत आणि या ऐतिहासिक महाकर्मभूमी बुद्धविहाराचं हे जे काम आहे, हे समाजाच्या हे पवित्र स्थान आहे. तिथं बाबासाहेबांचे पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीचं काम आणि ह्या विहाराचं काम ऐतिहासिक दीनबंधू डॉक्टर साहेब आंबेडकर वाचनालय बाबासाहेबांनी उद्घाटन केलेलं आहे. या अशा ऐतिहासिक वस्तूचं, पवित्र वस्तूचं काम या ठिकाणी होत आहे. तरी समाजाने या विहाराकडे आणि ह्या कामाकडे समाजाने लक्ष असू द्यावा आणि या विहारामध्ये सर्व समाजाच्या व धम्म उपासक उपासिका यांनी पण या ठिकाणी दररोज नीतिनियमाने आणि दर रविवारी हजेरी लावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि 14 तारखेला या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी मी त्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.